भव्य दिव्य आणि शानदार मिरवणूक काढून बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेनं आंबेडकर जयंती उत्सवाचा समारोप केला.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहात सोलापूर शहरात दिनांक 14 एप्रिलपासून उत्साहात प्रारंभ झाला. या जयंती सप्ताहाची सांगता रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी भव्य अशा मिरवणुकीनं करण्यात आली. या भव्य दिव्य दिमाखदार अशा मिरवणुकीस 11 वाजल्यापासून उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचं उद्घाटन महायुतीचे उमेदवार राम सातपुते, त्याचप्रमाणे पालकमंत्री विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, वंदना गायकवाड, संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, माजी नगरसेवक अरुण भालेराव आदींची उपस्थिती होती. दरम्यान माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि अजित गायकवाड यांनी सहकुटुंब डीजेच्या तालावर ठेका धरला. या प्रसंगी अश्विन गायकवाड, शिवाजी थोरात, कपिल घोडके, महेश गजधाने, सुधीर बिगबाड, मोहोल धेंडे, श्रीकांत भंडारे आदींसह बॉबी ग्रुपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.